Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि science. Basic concept in geometry हा लेसन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि ह्या लेसनच्या अंतिम टप्प्यावरती आलेलो आहोत. हा लेसन आता लवकरच संपणार आहे. तर त्याच्या अगोदर तुमच्या पुस्तकामध्ये लास्ट टॉपिक दिलेला आहे, conditional statement and their converse. तुम्ही बघू बघू शकतात पुस्तकामध्ये भरभरून हे थेरी दिलेली आहे मॅथमॅटिक्समध्ये. तर काय ही थेरी आहे? खूप बेसिक मॅथमॅटिकमधल्या जॉमेट्रीमधल्या ह्या कन्सेप्ट आहे. ह्या कन्सेप्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे टेन्थ स्टँडर्डच्या, इलेवन ट्वेल्थ स्टँडर्डच्या दृष्टीने. मग याच्या डेफिनेशन पण तुम्हाला विचारले जाऊ शकतात आणि फिल इन the ब्लँक्समध्ये तर हे हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारलं जात असतं. त्याच्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे. ते मी आज तुमच्यासमोर एक्सप्लेन करते आहे. तुम्ही साईड बाय तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि फिल इन the blanks कुठे कुठे येणार आहे त्याच्या खाली पण अंडरलाईन करा. फर्स्ट पॉईंटमध्ये दिलेलं आहे what is mean by conditional statement. Conditional statement म्हणजे काय? तर डेफिनेशन तुमच्यासमोर आहे. The statement which can be written is if then form is called as a conditional statement. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जर तरची भाषा शिकले ना तुम्ही मराठीमध्ये वाक्याचे प्रकार. जर तू अभ्यास केला तर तू पास होशील. हा अभ्यास जर आणि तर, मग त्याच पद्धतीने मॅथमॅटिक्समध्ये पण काय करायचं असतात, आपल्याला जे स्टेटमेंट आहे ते जर तरच्या भाषेमध्ये लिहायचे असतात, त्यांना आपण कंडिशनल स्टेटमेंट्स अशा पद्धतीने म्हणत असतो. मग आता म्हणजे आता समजा एक साधं वाक्य आहे, जर तू अभ्यास केला तर तू पास होईल. हेच वाक्य त्याचा अर्थ न बदलता आपण कशा पद्धतीने बनवू बोलू शकतो? जर तू अभ्यास केला नाही तर तू नापास होशील. याचाच अर्थ काय, जर तू अभ्यास केला तर तू पास होशील. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला इथे स्टेटमेंट बनवायचे आहे. मग कंडिशनल स्टेटमेंटची डेफिनेशन सगळ्यांनी लिहून घ्या. पहिले काय दिलेली आहे, the statement which can be written in the if and then form is a call as a conditional statement. First दोन मार्काचं क्लिअर झालं कंडिशनल स्टेटमेंटची डेफिनेशन. त्यानंतर त्याच्यामध्ये पण टाइप्स आहे. The part of statement following if is call as antecedent. Antecedent म्हणजे काय बघा, जो इफने सुरू होणारा जो पार्ट आहे त्याला अँटीसिडंट म्हणतात आणि जो देनने सुरू होणारा जो पार्ट आहे त्याला कॉन्सिक्वेंट म्हणतात. जर आणि तर, जरने सुरू होणाऱ्या भागाला अँटीसिडंट म्हणणार आणि तरने सुरू होणाऱ्या भागाला कॉन्सिक्वंट म्हणणार आहात. मग तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन विचारलं जाईल, what is mean by antecedent and what is mean by consequent. मग तुम्ही लिहू शकता, तुमच्या समोर आहे, the part of the statement following if is call as a antecedent and the part of the statement which following the then is called as a consequent. तीन डेफिनेशन क्लिअर झाल्या. What is mean by conditional statement, what is mean by antecedent and what is mean by consequent. याच्यावरती फिल इन the blanks पण विचारले जाऊ शकतात. That is the part of statement following if is called as dash dash.
And the part of statement which following then is called as dash dash. अशा फिल इन the blanks पण येतील. The statement which can be written in if then form is called as dash dash statement. हां, हे पण येऊ शकतात. हे तीन प्रकारचे प्रश्न तुम्हाला ह्या तीनही डेफिनेशनवरती विचारले जाऊ शकतात. आता आपण हे जे कंडिशनल स्टेटमेंट आणि कॉन्व्हर्स आहे ते एका एक्झाम्पलद्वारे समजून घेऊया. आता तुमच्यासमोर एक एक्झाम्पल पण दिलेलं आहे. For example, consider the statement the diagonal of rhombus are perpendicular bisector of each other. तुम्हाला सगळ्यांना रोम्बस माहिती आहे. तुम्हाला रोम्बस जो आहे, हां, अशा पद्धतीने आपण काय करत असतो, हा रोम्बस जो आहे तो ड्रॉ करत असतो. त्यांचं काय म्हणणं आहे, जे डायगोनल आहे या रोम्बसचे जे डायगोनल आहे ते काय आहे, एकमेकांचे परपॅन्डिक्युलर बायसेक्टर आहे. मग आता हे स्टेटमेंट आपल्याला इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे, अर्थ न बदलू देता. मग आपण कशा पद्धतीने लिहू शकतो कंडिशनल फॉर्ममध्ये? If the given quadrilateral is rhombus then diagonal are perpendicular bisector of each other. हे काय लिहू शकतो आपण कंडिशनल फॉर्ममध्ये? कंडिशनल फॉर्ममध्ये if the if the given quadrilateral is rhombus then their diagonals are perpendicular bisector of each other. मग if the if the antecedent and consequent in a given conditional statements are interchange, समजा आपण हे इफ आणि then हे एकमेकांमध्ये इंटरचेंज केलं, इफचा पार्ट अगोदर टाकला, देनचा पार्ट अगोदर टाकला, तर ह्या प्रक्रियेला आपण मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये एक विशिष्ट टर्म आहे, त्याला म्हणतात रिझल्टिंग टर्मला is called as converse. याला काय म्हणतात, एकमेकांचं कॉन्व्हर्स म्हणत असतात. लक्षात येत आहे? आपण शिकलो आहोत कंडिशनल स्टेटमेंट. कंडिशनल स्टेटमेंट जे आपण इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहितो, कॉन्स अँटीसिडंट म्हणजे इफचा पार्ट, कॉन्सिक्वंट म्हणजे तुमचा देनचा पार्ट आणि converse means if antecedent and consequent in a given conditional statement are interchange then resultant statement is called as a converse of given statement. मग आता चौथा प्रश्न तुमच्याकडे तयार होतोय, what is mean by converse of given statement? Converse म्हणजे काय? कॉन्व्हर्स म्हणजे आपण जेव्हा इफ आणि then जे कॉन्सिक्व अँटीसिडंट आणि कॉन्सिक्वेंट असतात ते कंडिशनल स्टेटमेंट जे आहे ते इंटरचेंज करत असतो, जे नवीन स्टेटमेंट तयार होत असतं त्याला आपण कॉन्व्हर्स म्हणत असतो. ओके, मग आता कंडिशनल स्टेटमेंट काय तयार होणार आहे बघा. मग याचं कंडिशनल स्टेटमेंट अशा पद्धतीने तयार होणार आहे, if a quadrilateral is a rhombus then its diagonal are perpendicular bisector of each other. ठीक आहे, कंडिशनल स्टेटमेंट I think तुम्हाला समजलं असेल. सो आता आपण इथे चार वेगवेगळ्या टर्म शिकव शिकलो आहोत. कंडिशनल स्टेटमेंट, अँटीसिडंट, नंतर कॉन्सिक्वेंट शिकलो आणि then what is mean by converse शिकलो. हे चारहीच्या डेफिनेशन तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायच्या आहे, प्लस तुमच्या नोटबुकमध्ये पण लिहायचं आहे. ठीक आहे, ह्या टर्म्स पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि एक्झाममध्ये आपल्याला त्याच्यावरती एक्झाम्पल्स पण स्टा म्हणजे लिहायचे आहे. आणि नंतर अजून एक महत्त्वाचं कॉन्व्हर्स म्हणजे काय. हां, आता कॉन्व्हर्स कसं लिहू शकतो रे आपण याचं? If the diagonal of a quadrilateral perpendicular bisector of each other then it is called as the rhombus. हे काय आहे? कॉन्व्हर्स आहे. म्हणजे त्याचं जे अँटीसिडंट आहे आणि कॉन्सिक्वेंट आहे हे काय केलं? चेंज केलं. एखादा जो क्वाड्रिलॅटरल आहे त्याचे जे रोम त्याचे जे डायगोनल आहे ते परपॅन्डिक्युलर बायसेक्टर असेल तर तो रोम्बस असतो, हे त्याचं कॉन्व्हर्स आहे. ठीक आहे, कॉन्व्हर्स समजलं. कंडिशनल स्टेटमेंट काय होतं आपलं? कंडिशनल स्टेटमेंट आणि कॉन्व्हर्स हे सगळ्यांना जमलं पाहिजे. मग कंडिशनल स्टेटमेंट काय होतं? If a quadrilateral is a rhombus then diagonal are perpendicular bisector of each other. हे मी पटापट इथे लिहून घेते. आता हे झालं कंडिशनल स्टेटमेंट. आता याच्या एक्झाममध्ये तुम्हाला कॉन्व्हर्स लिहायला येतं. आता कॉन्व्हर्स म्हणजे काय करायचं? अँटीसेडंट आणि कॉन्सिक्वेंट याचं आपल्याला इंटरचेंज करायचं आहे. इफने सुरू होणारं जे वाक्य आहे इथपासून ते इथपर्यंत, हे काय झालं तुमचं? अँटीसिडंट झालं. If quadrilateral is a rhombus. Then पासून सुरू होणारं जे वाक्य आहे ते काय आहे तुमचं? कॉन्सिक्वेंट आहे. Then its diagonal are perpendicular bisector of each other. आता आपल्याला हे काय करायचं आहे कॉन्व्हर्समध्ये हे इंटरचेंज कसं करू शकतो? दिलेला क्वाड्रिलॅटरल हा रोम्बस असतो. If a quadrilateral, जर क्वाड्रिलॅटरल रोम्बस असेल तर त्याचे डायगोनल्स आहे ते परपॅन्डिक्युलर बायसेक्टर असतात एकमेकांच्या, हे आपण शिकलो आहोत. हां, ते काय असतात? परपॅन्डिक्युलर बायसेक्टर एकमेकांच्या असेल. मग आता हेच आपण इफने सुरू होणारं देनला टाकूया, देनने सुरू होणारं इफला टाकूया. कसं येईल रे? If its diagonal are perpendicular bisector of each other. मग कसं म्हणू शकतो? इफ, हां, इट्सच्या ऐवजी काय करूया आपण? Then, then it's diagonal ना, इथे इट्सच्या ऐवजी इफ टाकूया. If diagonal are perpendicular bisector of each other then, then काय म्हणू शकतो? हां, then it is rhombus, then it is rhombus म्हणू शकतो ना. ठीक आहे, मग लिहा आपण या पद्धतीने लिहूया. कशा पद्धतीने चेंज केलं बघा. इफला होतं क्वाड्रिलॅटरल is a rhombus आणि त्याचे परपॅन्डिक्युलर बायसेक्टर असतात, ते काय आपण काय घेतलं, हे इकडचं देनचं जे सेंटेन्स आहे ते अगोदर इफला घेतलं. If the diagonal of quadrilateral are perpendicular bisector of each other then it is rhombus, then it is काय केलं, रोम्बस केलं आहे. सो अशा पद्धतीने आपण कंडिशनल स्टेटमेंटचं कॉन्व्हर्समध्ये रूपांतर केलेलं आहे. खूप सिम्पल आहे. आपण जर खूप सारे एक्झाम्पलची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला इझिली हे कंडिशनल स्टेटमेंटचं कॉन्व्हर्समध्ये रूपांतर करता येणार आहे. So student, let see the most important point of this lesson. आता ह्या कंडिशनल स्टेटमेंटचा आणि कॉन्व्हर्सचा अजून एक एक्झाम्पल घेऊया. आता तुम्हाला कंडिशनल स्टेटमेंट इथे दिलेलं आहे बघा. तर कंडिशनल स्टेटमेंट काय दिलेलं आहे? If a number is a prime number then it is even or odd.
ठीक आहे, आपल्याला एक सेंटेन्स दिलेला आहे, जर एखादा नंबर प्राईम नंबर असेल तर तो इवन किंवा ऑड असतो. आपण याचं कॉन्व्हर्स पण लिहून घेऊया आणि बघूया मग कुठलं ट्रू येतं आणि कुठलं फॉल्स येते. हे कंडिशनल स्टेटमेंट झालं. आता कॉन्व्हर्स काय येणार आहे? हां, कॉन्व्हर इफचं देनला शिफ्ट करायचं आणि दे देनचं इफला शिफ्ट करायचं आहे. मग if a number is a prime number it is even or odd. मग तुम्ही काय म्हणू शकतात, if a number is even odd or odd then it is prime number, अशा पद्धतीने म्हणू शकतात. इफ इकडचं स्टेटमेंट घेणार आहोत, if a number is even or odd then it is prime number, then it is prime number, तो प्राईम नंबर असतो. ठीक आहे, आता हे आपण बघूया कोणतं बरोबर आहे. आता साध सगळ्यांना प्राईम नंबरची कन्सेप्ट माहिती आहे. प्राईम नंबर की असा नंबर की जो फक्त स्वतःच्याच टेबलमध्ये येतो, स्वतःच्याच टेबलमध्ये येतो फक्त, तो दुसरा कोणाच्याही टेबलमध्ये येत नाही. वनच्या टेबलमध्ये वन ही स्वतःच्या टेबलमध्ये, म्हणजे साधारणतः आपण टू घेतलं, टू कोणाच्याच टेबलमध्ये येत नाही, वन आणि टूच्या. नंतर थ्री घेतलं, नंतर फाय घेतलं, मग सेवन घेतलं, मग तुमचं नाईन येतो, टेन येतो, इलेवन हा कोणाच्याच टेबलमध्ये येत नाही, थर्टीन घेतलं, फिफ्टीन येतो, सिक्स्टीन, सेवन्टीन घेतलं आपण, हां नाईन्टीन घेतलं. अशा पद्धतीने हे काय आहे, प्राईम नंबर, मूळ संख्या म्हणतो मराठीमध्ये, की जे कोणाच्याच पाड्यात येत नाही, फक्त ए स्वतःच्याच पाड्यामध्ये येतात आणि एकाच्या पाड्यामध्ये. म्हणजे the number which are the number which having the factors one and the number itself is called as the prime number, त्याला मूळ संख्या म्हणत असतो. पण ते काय म्हणतात, if number is a prime number it is even or it is odd. ते ऑड आहे का बघा, ऑड आणि इव्हन सगळ्यांना कन्सेप्ट माहिती आहे, सम आणि विषम संख्या. समसंख्या कशाने सुरू होतात तुमच्या, two, four, six, eight, ten, twelve, fourteen, ह्या काय झाल्या समसंख्या. आणि विषम ह्या काय झाल्या तुमच्या इव्हन नंबर. हां, नंतर ऑड नंबर कशापासून स्टार्ट होतात रे, वन, थ्री, फाय, सेवन, नंतर तुमचा नाईन, नंतर तुमचा इलेवन, थर्टीन, फिफ्टीन, हे झाले तुमचे ऑड नंबर. मग ते काय म्हणतात, ते prime, if a number is a prime it is even or odd. मग तो प्राईम नंबर असेल तर तो इव्हन पण असतो आणि ऑड पण असतो. मग आपण चेक करूया इव्हन आहे का, नाहीये. आता हे आपण काय लिहिलेत, हे प्राईम नंबर दिलेले आहे. या प्राईम नंबरमध्ये इव्हन आणि हा एकच इव्हन आलेला आहे, बाकी सगळे three, five, seven, eleven, three हे सगळे ऑड आलेले आहे. म्हणजे ही कंडिशन अप्लाय होत नाहीये. म्हणजे एखादी संख्या जर मूळ संख्या असते तर ती समसंख्या पण असते, हे आपल्याला मान्य नाहीये, कारण इथे फक्त एकच समसंख्या आली, एकच समसंख्या आली, बाकी सगळ्या विषम संख्याच आलेल्या आहे. म्हणजे त्या ऑड नंबर होऊ शकतात पण इव्हन नंबर होऊ शकत नाही. म्हणून आपण काय म्हणू शकतो इथे, that is in this example the statement is conditional statement is true but its converse is false. कारण सेकंड कंडिशन इथे अप्लाय होत नाहीये, कारण ते फक्त अ, ऑडच नंबर येत आहेत, इव्हन नंबर सगळे येत नाही. कारण इव्हन नंबर कोणते यायला पाहिजे? Two four six eight ten. इथे येत आहे का two four six eight ten? काही दिसतंय तुम्हाला? बाकी सगळे ॲड नंबर दिसत आहे बघा, three five seven eleven thirteen, हे सगळे ऑड नंबर तुम्हाला इथे दिसत आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता that is here the conditional, in this example the conditional statement, conditional statement is true, but its inverse, its inverse is wrong, inverse is false. False म्हणा, रॉंग म्हणा, not true म्हणा, अर्थ काय येणार आहे? सारखाच येणार आहे. सो I think तुम्हाला कंडिशनल स्टेटमेंट काय आहे, त्याचं कॉन्व्हर्स कशा पद्धतीने लिहायचं, हे सगळ्या कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाले असेल. आता तुम्ही आज मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा, what is mean by conditional statement, what is mean by antecedent, what is mean by consequent, what is mean by converse. Okay, ह्या चारच्या डेफिनेशन मला तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये लिहायचं आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि मी जे जे प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नांची उत्तरं लिहायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.